बाल दिनानिमित्त आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त Tikshangat multipurpose welfare society Akola यांच्या वतीने दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष तथा प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या मार्गदर्शनानुसार हा उपक्रम राबविण्यात आला. सकाळी नऊ वाजता मिलिंद विद्यालय, पंचशील नगर, वाशिम बायपास रोड, अकोला येथे Tikshangat Bal Adhikar Saptah प्रदर्शनी उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक अमोल शिरसाट यांनी भूषविले, तर आनंद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका वंदना केकाडे आणि तीक्ष्णगत संस्थेचे जिल्हा समन्वयक सचिन पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात श्वेता शिरसाट यांनी तीक्ष्णगत बाल अधिकार आणि त्याचे महत्त्व या विषयावर माहितीपूर्ण आणि सखोल विवेचन करून उपस्थितांना बाल हक्कांची जाण करून दिली. कार्यक्रमाचे संचालन प्रज्ञा तायडे यांनी केले, तर प्रास्ताविक यश साळवे यांनी केले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक ललिता सुनील पंत, सिद्धार्थ भाऊराव तायडे, राजेश्वर कृष्णराज बुंदिले, सी के भगत, जितेंद्र दाभाडे, आर पी भांडे, निहार चव्हाण, सुजाता दांडगे, पूनम ढोले, हर्षा शेगावकर, सदाशिव चव्हाण तसेच शिक्षकेतर कर्मचारी आणि तीक्ष्णगत संस्थेचे सदस्य यांनी परिश्रम घेतले. या प्रदर्शनीमुळे बालकांच्या हक्कांबाबत विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये प्रभावी जनजागृती घडवून आणण्यात आली.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.